ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, प्रत्येक माणसाला शत्रू असतातच. काहींना बाह्य शत्रू असतात, काहींना गुप्त शत्रू असतात. गुप्त शत्रू म्हणजे आम्हाला माहीतही नसतंय, म्हणजे आमचं प्रगतीवर जळणारे किंवा आमच्यावर जळणारे जे असतात ना, त्यांना पण शत्रूच समजावं लागतंय, कारण तेही आमचं विनाशाचं वाट पाहत असतात, फक्त कळू देत नाही. बाह्य शत्रू जसं आमच्या विनाशासाठी प्रयत्न करीत असतात ना, तसेच गुप्त शत्रू सुद्धा आमचे विनाशाचे वाट पाहत असतात, त्यासाठी काही कुतंत्र सुद्धा करीत असतात, फक्त ते आम्हाला लक्षात येऊ देत नाही. ते कोण असतात, कसे असतात हे तुम्हालाही माहीतच आहे. भावानो, शत्रूंना जिंकण्यापूर्वी शत्रूंना जिंकणे म्हणजे काय हे समजून घेणे खूप महत्त्वाचं आहे. अनेक लोकांनी अनेक पद्धती किंवा अनेक नीती सांगितल्या आहेत शत्रूवर विजय कसे मिळवावा, पण त्या अगोदर आपण शत्रूवर विजय मिळवणे म्हणजे काय हे समजून घ्यायचं महत्त्वाचं असतंय. माझ्या मते शत्रूवर विजय मिळवणे म्हणजे शत्रुत्व नष्ट होणे. जेव्हा शत्रुत्व किंवा vairatwa नष्ट होतंय ना, तेव्हाच आम्ही शत्रूवर विजय मिळवला असं त्याचा अर्थ आहे. कोणत्या पद्धतीने, कोणत्या नीतीने शत्रूवर विजय मिळवता येतंय हे बघणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. माझ्या मते शत्रूवर कोणत्या नीती वापरून विजय मिळवावं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. धन्यवाद.